तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील गोविंदनगरमध्ये. गोविंद नगर म्हणजेच नाशिकमधला पूर्ण डेव्हलप परिसर आणि या ठिकाणी असलेल्या RD circle जवळ पांगरे नगरमध्ये आहे आपला आजचा एक वन फ्लोर वन फ्लॅटचा प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याकडे आहेत 2860 स्क्वेअर फीटचे 4bhk flat. खूप सुंदर आहे, खूप मोठे स्पेशियस 4bhk आपण बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर हा आहे आपला आजचा project golden elite, one floor one flat आणि 2860 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया. 4bhk आहे, खूप सुंदर बांधकाम बघायला मिळतंय आणि त्यासोबतच दोन रोड कॉर्नरला आपल्याला आपला आजचा हा प्रोजेक्ट मिळणार आहे. आपल्या या लोकेशन पासून सर्व काही जवळ आहे, ज्यामध्ये मुंबई आग्रा हायवे आहे जो की फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच सिटी सेंटर मॉल देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर असा झाला आपला हा सर्व आजूबाजूचा परिसर. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला खूप सुंदर सुंदर अमेनिटीज बघायला मिळत आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सुंदर फ्लॅट देखील मिळणार आहे. तर चला ते देखील बघूया. आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच इथे आपल्याला हा ओपन स्पेस देखील बघायला मिळतो, ज्यामुळे चांगला प्रकाश, चांगलं व्हेंटिलेशन आणि एक सुंदरसा व्ह्यू देखील आपल्याला आपल्या या फ्लॅटमधून मिळणार आहे. आणि ही असणार आहे आपल्या प्रोजेक्टची पार्किंग. या प्रोजेक्टमध्ये फक्त 7च फ्लॅट आहे आणि प्रत्येक फ्लॅटसाठी इथे आपल्याला 2 कार पार्किंग प्रोव्हाइड केलेले आहे, म्हणजे टोटल 14 कारची पार्किंग आपल्याला या पूर्ण प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. आणि त्यानंतर ही असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी, सुंदरशी प्रीमियम एंट्रन्स लॉबी जी की ग्लासमध्ये असणार आहे, अशी आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. या बाजूला असणार आहे आपली लिफ्ट जी की तुम्हाला टच कंपनीची बघायला मिळते आणि इकडे आपला जिना असणार आहे. तर चला आता आपण आपला फ्लॅट देखील बघूया. एका मजल्यावर एक फ्लॅट असल्यामुळे आपल्याला सर्व साईडने चांगला प्रकाश आणि व्हेंटिलेशन मिळणार आहे. बाकी ही असणार आहे आपली लॉबी, ज्या ठिकाणी समोरच्या बाजूला तुमची लिफ्ट असणार आहे. आपल्याला या पूर्ण प्रोजेक्टसाठी इथे सोलार प्रोव्हाइड केलेलं आहे, ज्यामुळे कॉमन लाईट आणि आपली ही लिफ्ट हे सर्वच आपल्या सोलारवर चालणार आहे. अशी आली तुमची लॉबी. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला फ्लॅट. ही आहे तुमची फ्लॅटची एंट्रन्स लॉबी, ज्या ठिकाणी आपला चांगला स्पेस बघायला मिळतोय म्हणजे आपल्या शूरॅकसाठी. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय 14.5 फूट बाय 19.5 फुटाची साईज मध्ये. खूप मोठी साईज मिळते. त्यासोबतच तुम्हाला इथे फॉल सिलिंग आणि लाईटचे सर्व पॉईंट इथे काढून दिलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला पूर्ण घरामध्ये जी टायलिंग मिळणार आहे ही तुम्हाला 4 फूट बाय 6 फुटाची बघायला मिळते. इलेक्ट्रिक पॉईंट सगळे प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की तुम्हाला गोल्ड मेडलचे मिळत आहेत आणि वायरिंग सर्व पॉलिकॅपचे मिळणार आहे.
तर असा तुमचा हा स्पेशियस लिव्हिंग एरिया आहे. आणि त्यानंतर इथे आहे अटॅच आपली बाल्कनी. बाल्कनीसाठी इथे आपल्याला हे 6 वेचे इन्फिनिटीचे डोअर प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इथून पुढे असणार आहे तुमची ही मोठी बाल्कनी. वरती मिळणार आहे आपला CPVC sheet आणि समोरच्या बाजूला तुम्हाला मिळणार आहे तुमच्या ओपन स्पेसचा व्ह्यू. जसं तुमचा हा स्पेशियस लिव्हिंग एरिया आहे ना, तेवढं स्पेशियस तुमचं हे किचन देखील असणार आहे. आपण बघू शकतो की चांगली मोठी साईज तुम्हाला तुमच्या या किचन मध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. 13 फूट बाय 16 फुटाचा तुमचा हा स्पेशियस किचनचा एरिया आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथे मॉड्युलर किचन मिळणार आहे. ग्रॅनाइट जर बघितला तर व्हाईट कलरचा आर्टिफिशियल ग्रॅनाइट आपल्याला इथे युज केलेला दिसतोय. आणि त्यासोबतच तुमच्या किचन मध्ये देखील इथे फॉल सिलिंग आणि सर्व लाइटिंगचे पॉईंट काढून दिलेले आहेत. आणि हा आहे आपला डायनिंग एरिया. त्यानंतर किचनच्या पाठीमागच्या बाजूला असणार आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे आपण आपल्या या ड्राय एरियाची साईज बघू शकतो, खूप मोठी साईज दिलेली आहे. अशा साईज मध्ये म्हणजे जवळपास 6.5 फूट बाय 15 फुटाचा स्पेशियस ड्राय एरिया तुम्हाला तुमच्या या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळतो. बाकी समोरच्या बाजूचा व्ह्यू बघू शकतो. इथे देखील एक रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे, ज्यामुळे हा व्ह्यू पण असंच राहील. इथे देखील काहीच कन्स्ट्रक्शन भविष्यात होणार नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम आणि याच्या सुरुवातीला असणार आहे आपली ही बिग साईज बेसिन, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व जॅगवारची फिटिंग बघायला मिळते. आणि हे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम. आणि हा आहे आपला फर्स्ट गेस्ट बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय 11 फूट बाय 12.5 फुटाच्या साईज मध्ये. आणि तुम्हाला ह्या रूम मध्ये सुद्धा एक सुंदरशी फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि सर्व लाईटचे पॉइंट सुद्धा काढून दिलेले आहेत. त्यासोबतच समोरच्या बाजूला आपल्याला इथे एक बिग विंडो सेटअप मिळणार आहे आणि इथून मिळणार आहे तुमच्या ओपन स्पेसचा व्ह्यू. आणि ही असणार आहे आपली बाल्कनी. आणि हा असणार आहे आपला सेकंड बेडरूम आणि फर्स्ट मास्टर बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय 11 फूट बाय 13 फुटाच्या साईज मध्ये. इथे देखील आपल्याला समोरच्या बाजूला बिग विंडो बघायला मिळते आणि सेम व्ह्यू मिळतोय. त्यासोबतच आपला हा मास्टर बेडरूम आहे, ज्यामुळे आपल्याला इथे अटॅच मिळणार आहे एक बिग साईज वॉशरूम देखील.
आपल्या हॉलच्या या बाजूला होतं आपलं किचन आणि 2 बेडरूम, आणि ह्या बाजूला आहेत अजून 2 मास्टर बेडरूम, जे की मला सर्वात जास्त आवडले. कारण बघायचंय, चला. कारण असे की हा बेडरूम मिळतोय आपल्याला 12.5 फूट बाय 13 फुटाचं मास्टर बेडरूम आहे. फॉल सिलिंग लाईटचे पॉईंट दिलेले आहेत, एसीचा पॉईंट दिलेला आहे. पण या ठिकाणी मिळणार वॉशरूम, जेवढं इथं वॉशरूम आहे ना, एखादी रूम बसेल एवढं वॉशरूम प्रोव्हाइड केलेलं आहे. हे दाखवतो मी तुम्हाला. साईज बघा किती मोठी मिळते. हे तर सिंगल वॉशरूम आहे, जे की तुम्हाला मिळतंय 9 फूट बाय 10 फुटाच्या साईज मध्ये. एक बेड बसेल एवढं मोठं वॉशरूम तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. समोरच्या बाजूला आपण बेसिन बघू शकतो, एक बिग साईज बेसिन तुम्हाला इथे मिळते. जॅगवारची सर्व फिटिंग म्हणजे डाय वॉटर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा आपण किती मोठी साईज मिळते. जसं आपलं हा एक बेड आहे ना, तसं आपला सेकंड बेडरूम पण आहे. पण बाकी आपण या बेडला जर बघितलं तर या बेडला देखील आपल्याला मिळते अटॅच बाल्कनी. आणि हा आहे आपला चौथा बेडरूम, शेवटचा बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते 13.5 फूट बाय 14 फुटाची. इथे देखील तुम्हाला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेले आहेत. लाईटचे सर्व पॉईंट काढून दिलेले आहेत, जे की तुम्हाला तुमच्या इंटिरियर मध्ये वापरता येतील. सर्व पॉईंट मिळत आहेत. डबल साइड विंडो आहेत आणि दोघंही ठिकाणी तुम्हाला बॉक्स विंडो प्रोव्हाइड केलेली आहेत. इथे पण आपण बघू शकतो मोठी विंडो आहे. डबल स्विच, एसीचे पॉईंट सर्व काही तुम्हाला तुमच्या या बेडरूम मध्ये देखील मिळणार आहे. आणि त्यासोबत मास्टर बेडरूम आहे, तर याला देखील आहे तुमचं हे स्पेशियस बिग साईज वॉशरूम. या वॉशरूमची साईज पण आपल्याला चांगली मोठी बघायला मिळते. या ठिकाणी असणार आहे आपली big size table top basin. त्यासोबतच आपल्याला या पूर्ण प्रोजेक्टमध्ये इथे हीट पंप देण्यात आलेला आहे, ज्यामुळे तुम्हाला गरज असेल ना त्यावेळेस तुम्हाला इथे गरम पाणी देखील अवेलेबल होईल. तर असं झालं तुमचं हे वॉशरूम आणि असं झाला संपूर्ण आपला आजचा हा 4bhk flat, जो की आहे 2860 स्क्वेअर फीट मध्ये. Location आहे गोविंद नगरचं RD circle जवळ पांगरे नगरमध्ये. One floor one flat आहे. 2860 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया आहे आणि प्राइसिंग असणार आहे 6,500 रुपये पर स्क्वेअर फीट. तुम्हाला जर फ्लॅटची अधिक माहिती हवी असेल तर खाली या नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा one floor one flat 4BHK. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.